कोल्हापूरचं राजकारण म्हटलं की सर्वात पहिलं चर्चेत येणारं नाव म्हणजे सतेज उर्फ बंटी पाटील. विधानसभेची निवडणूक असो, लोकसभेची निवडणूक असो वा कोणत्या कारखाना किंवा दूध संघाची निवडणूक असो, गेल्या कित्येक वर्षापासून कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक निवडणुकीमध्ये बंटी पाटील हे किंगमेकर राहिल्याचं दिसून आलं आहे. खरं तर गेल्या काही वर्षामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये प्रचंड अशा उलथापालथ झालेली आपल्याला पाहायला मिळाली, परंतु अशा फोडाफोडीच्या राजकारणात मात्र कोल्हापूरचा आपला बालेकिल्ला सतेज पाटलांनी अगदी शाबूत ठेवला आहे. आज देखील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची चांगली अशी ताकद आपल्याला दिसून येते. एकंदरीत कोल्हापूर जिल्ह्याचे राजकारण हे नेहमीच सतेज पाटील यांच्या भोवताली फिरताना आपल्याला दिसतं. अशातच या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा बंटी पाटील यांनी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी जोरदार अशी फिल्डिंग लावली होती. खरं तर या अगोदर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजकीय मतभेद विसरत आपले विरोधक असलेल्या धनंजय महाडिक यांना सतेज पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत मदत केली होती आणि त्या जोरावर महाडिक त्या निवडणुकीत विजयी देखील झाले होते. परंतु त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र महाडिक कुटुंबियांनी बंटी पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतली आणि आपणाला लोकसभेला केलेली मदत विसरत बंटी पाटलांचा राजकीय गेम केला. तिथून पुढे राजकीय विरोध विसरून आपले मित्र बनवलेल्या धनंजय महाडिक यांचा वचपा काढण्यासाठी सतेज पाटलांनी सुरुवात केली. परिणामी आमदारकी, गोकुळ दूध संघ, विविध सहकारी साखर कारखाने तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाडिक कुटुंबियांना धूळ चारत सतेज पाटलांनी आपली राजकीय ताकद दाखवून दिली. अशातच गत लोकसभा निवडणुकीमध्ये देखील आमचं ठरलेचा नारा देत सतेज पाटलांनी धनंजय महाडिक यांचा करेक्ट कार्यक्रम केला आणि आघाडीचा धर्म न पाळता शिवसेनेचा संजय मंडलिक यांच्या विजयाला मोलाचा असा हातभार लावला. त्यानंतर मधल्या काळात मंडलिक हे ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदे गटामध्ये गेले. अशातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर शाहू महाराज छत्रपती हे मैदानात होते. एकंदरीत त्याचमुळे गत लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांची मदत केली त्यांना चितपट करण्याचा चंग सतेज पाटलांनी या निवडणुकीत बांधला होता. त्यामुळे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या यंदाच्या निवडणुकीत सतेज पाटलांची जादू चालेल का हे पाहणं महत्त्वाचं होतं. ज्या दोन मित्रांना सतेज पाटलांनी खासदार बनवलं त्या दोघांचंही संकट सतेज पाटीलच राहिले आहेत. एकूणच त्याच निमित्ताने सतेज पाटील यांची खरंच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कितपत ताकद आहे याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर यंदा सुरुवातीपासूनच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळावी यासाठी आमदार सतेज पाटील हे प्रचंड आग्रही होते. या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाला मानणारा मोठा असा मतदार वर्ग असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्याच मतदारांच्या जोरावर या मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचा खासदार हा नक्की लोकसभेवर निवडून जाईल असा विश्वास असल्या कारणानेच सतेज पाटलांनी कोल्हापूरची जागा आपल्याला मिळण्यासाठी प्रचंड असे प्रयत्न केले आणि पुढे त्यांना त्यामध्ये यश देखील आले.
त्यामुळे यंदा काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर शाहू महाराज छत्रपती हे कोल्हापूरच्या मैदानात होते, तर संजय मंडलिक हे महायुतीचे उमेदवार होते. त्यामुळे झालेल्या चुरशीची निवडणुकीत मतदारांचा कल हा कुठेतरी काँग्रेस पक्षाच्या बाजूला असताना दिसला आहे. एकंदरीत त्याचमुळे या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती हे कोल्हापुरातून विजयी होण्याचा अंदाज आहे आणि त्यांच्या विजयामध्ये मोलाचा वाटा राहणार आहे तो आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचा. खरं तर या लोकसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून संजय मंडलिक यांच्या पाठीशी चंद्रकांत पाटील, हसन मुश्रीफ, समरजित घाटगे, धनंजय महाडिक यांसारखे अनेक ताकदवर नेते उभे होते. याविरुद्ध काँग्रेस उमेदवार शाहू महाराजांच्या पाठी बावड्याचे बंटी पाटील हे अगदी ढालीप्रमाणे उभे होते. एकट्या बंटी पाटलांनी या निवडणुकीत कोल्हापूरमधून महायुतीच्या सर्व नेत्यांना अक्षरशः घाम फोडला. संपूर्ण महायुतीमधील नेते पूर्ण ताकदीने कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न करताना दिसत होते, परंतु त्यामध्ये त्यांना यश येईल असं वाटत नाही. एकंदरीत त्याचमुळे कोल्हापूरमध्ये फक्त सतेज पाटील फॅक्टरच चालतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. तसं पाहायला गेलं तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सतेज पाटील यांना मानणारा मोठा असा मतदार वर्ग दिसून येतो. याचबरोबर तरुणांमध्ये देखील त्यांच्याबद्दल प्रचंड अशी क्रेज पाहायला मिळते. सोबतच जिल्ह्यातील बहुतांश स्थानिक नेते हे सतेज पाटील यांच्या साथीला असल्याचं दिसतं. त्यामुळेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये सतेज पाटलांची चांगली अशी ताकद तयार झाली आहे. अशातच कोल्हापूरवासियांचं वाढतं प्रेम पाहता येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस सतेज पाटील यांची ताकद ही वाढतच जाणार आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सतेज पाटलांची ताकद आहे हे मान्यच करावे लागेल. एकंदरीत त्याचमुळे सतेज पाटील हे कोल्हापूरच्या प्रत्येक निवडणुकीत किंगमेकर राहताना दिसले आहेत. असंच या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने देखील आपली किमया दाखवत सतेज पाटील हे गत लोकसभा निवडणुकीतील आपले मित्र आणि यंदाचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना चितपट करणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत कोल्हापूर जिल्ह्यात सतेज पाटील यांची वाढती ताकद महायुतीसाठी डोकेदुखी ठरताना दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सतेज पाटील यांना बॅकफुटला टाकणं हे महायुतीसाठी खूप अवघड जाणार आहे. एकंदरीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सतेज पाटील यांची ताकद पाहता या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवार शाहू महाराज छत्रपती हे कोल्हापुरातून विजयी होतील का, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.